नमस्कार, स्टार भारत न्यूज नाईन्टीनच्या डिजिटल वृत्तपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी योगिता आपल्यासोबत, तुमची आवाज देशाची आवाज. तर चला बघूया आजच्या विशेष बातम्या.
शाळांची झाडाझडती, बोगस शिक्षक शोधणार. साडेचार लाख फायलींची फेरपडताळणी होणार. बनावट शालार्थ आयडी प्रकरणानंतर सरकारला जाग. शिक्षण अधिकाऱ्याची बोगस मान्यता आणि शालार्थ आयडी बनावट असूनही अनेक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी दरमहा शासनाकडून वेतन घेत आहेत असा संशय शिक्षण विभागाला आहे. त्यामुळे शाळेमधील अशा बोगस शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा शोध घेण्यासाठी प्रशासन सरसावले. नागपूरमधील शालार्थ बोगस आयडी प्रकरणात एसआयटी स्थापन करण्यात आली. काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना अटकही करण्यात आली. या प्रकरणानंतर प्रशासनाला जाग आली. शिक्षण विभाग बोगस शिक्षकांचा शोध घेणार आहे. नोव्हेंबर दोन हजार बारा ते जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतची कागदपत्रे मागवली जाणार आहेत. राज्यात एक लाख तेवीस हजार सरकारी व खासगी अनुदानित शाळा आहेत. सर्व शाळा अंतर्गत सुमारे पावणे पाच लाख शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत. वेतनासाठी दरवर्षी सरकारी तिजोरीतून पंचावन्न ते साठ हजार कोटी रुपये खर्च होतात. विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या अध्यक्षतेखाली विशेष पथकाकडून कागदपत्रांची फेरपडताळणी होणार आहे. बोगस शिक्षकांवर सेवा समाप्तीची कार्यवाही केली जाणार आहे. त्यांच्याकडून आतापर्यंत घेतलेल्या वेतनाचीही वसुली केली जाणार आहे. पुणे पोलिसांनी शिक्षक पात्रता परीक्षेतील म्हणजेच टीईटी गैरव्यवहाराच्या तपासात बोगस शिक्षकांची माहिती उघड केली होती. महाराष्ट्रात सात हजार आठशे ऐंशी बोगस शिक्षक असण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक संख्या आहे. मुंबईमध्ये एकशे त्रेसष्ट, ठाणेमध्ये पाचशे सत्तावन्न, पुणेमध्ये तीनशे पंच्याण्णव, औरंगाबादमध्ये चारशे अठ्ठावन्न, कोल्हापूरमध्ये एकशे सव्वीस, नाशिकमध्ये एक हजार एकशे चौपन्न, धुळेमध्ये एक हजार दोन तर नंदुरबारमध्ये आठशे आठ. राज्याच्या तिजोरीत खडखडत असताना बोगस शिक्षक शासनाची लूट करत आहेत. यावर शाळेंच्या झाडाझडतीत काय सत्य समोर येते ते पाहणं महत्वाचं आहे.
अशा आणखी नवीन सनसनी बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.